अखेर प्रचंड चुरशीनं मंगळवारी लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. संपूर्ण राज्यात सर्वाधिक मतदान करून कोल्हापूरकरांनी आपली जागरूकता दाखवून दिली आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघात 70% अधिक आणि हातकणंगले मतदारसंघात सुमारे 68% मतदान झालं. आता सर्वांनाच उत्सुकता आणि प्रतीक्षा आहे 4 जूनच्या निकालाची, पण तोपर्यंत तरी नेते कार्यकर्ते मतदानाच्या आकडेमोडीत व्यस्त असून मनातून धाकधूक असली तरी प्रत्येकजण विजयाचा दावा करतोय.
कोल्हापूरकर ट्रेंड सेटर आहेत. इथं जे घडतं त्याची चर्चा सबंध राज्यात आणि अगदी देशातही होते. Kolhapur लोकसभा मतदारसंघाकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. काँग्रेसच्या तिकिटावर राजघराण्याचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि शिवसेनेच्या तिकिटावर प्राध्यापक संजय मंडलिक यांच्यात खरी लढत आहे. गादी विरुद्ध मोदी अशा या लढतीसाठी कोल्हापूरकरांनी 70% अधिक मतदान करून आणखी रंगत आणली आहे. संपूर्ण राज्यात सर्वाधिक मतदान झालेल्या Kolhapur लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार याकडं आता साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. गेल्या निवडणुकीतही कोल्हापुरात असंच राज्यात उच्चांकी मतदान झालं होतं. तोच ट्रेंड आत्ताही कायम आहे. या वाढलेल्या मतदानाचा फायदा शाहू महाराजांना होणार की मंडलिकांना याचं विश्लेषण करण्यात अनेक जण गुंतले आहेत. तर आता सर्वच कार्यकर्त्यांकडून मतदानाची आकडेवारी घेऊन आकडेमोड सुरू झाली आहे. कोणत्या विधानसभा मतदारसंघात किती टक्के मतदान झालं, त्या मतदारसंघातील कोणत्या नेत्यांचा किती प्रभाव आहे, कुणी मनापासून काम केलंय, कुणी शेवटच्या टप्प्यात दुर्लक्ष केलंय, शेवटच्या 2 दिवसात कुणी किती वाटप केलंय, कोणत्या वयोगटातील आणि कोणत्या जाती धर्मातील मतदान सर्वाधिक झालंय, अशा अनेक मुद्द्यांच्या आधारे जो तो राजकीय विश्लेषण करण्यात गुंतलाय. त्यामुळं गल्ली बोळात, मंडळाच्या कट्ट्यावर, गावातल्या पारावर सध्या अनेक राजकीय विश्लेषक तयार झालेत. पण त्यातही जो तो सोयीस्कर आणि स्वतःला बरा वाटणारा निष्कर्ष काढतोय. वास्तविक Kolhapur लोकसभा मतदारसंघातील प्रचंड चुरस पाहता कुणीच छाती ठोकपणे ठाम निष्कर्ष काढू शकत नाही. आशावाद म्हणून विजयाचा दावा होत असला तरी मनातून धाकधूक आहे. अशीच परिस्थिती हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची आहे. आमची सीट वाढून आहे, निकाल फिक्स आहे असं जरी सांगितलं जात असलं तरी सर्वांच्याच नजरा 4 जूनकडे लागल्या आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पंचरंगी लढत असल्यानं इथं कोण कुणाची किती मतं खाणार याला महत्त्व आहे. शिवाय या मतदारसंघात जैन, मराठा आणि लिंगायत या जाती धर्माच्या आधारे मतदान होतं, हाही इतिहास आहे. इचलकरंजी, शाहूवाडी, वाळवा, जयसिंगपूर, इस्लामपूर, शिराळा, कोडोली, पेठवडगाव या गावांचं मतदान मोठं असल्यानं या गावातील मतदानाचा निवडणूक निकालात मोठा वाटा असतो. त्यामुळं इथंही प्रत्येक तालुका आणि विधानसभा मतदार क्षेत्रातील स्थानिक नेत्यांच्या भूमिकेचा आणि ताकदीचा या निवडणुकीत प्रत्यय येणार आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात थेट उद्धव सेनेचे सत्यजित पाटील सरुडकर निवडणूक रिंगणात आहेत. शिवसेना फुटल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक होतीये, त्यामुळे या निवडणुकीचा निकाल राजकीय अन्वयार्थ लावणारा आहे. मात्र सध्या तरी नेत्यांनी श्रमपरिहार करून कार्यकर्त्यांकडून फीडबॅक घ्यायला सुरुवात केली आहे. तर कार्यकर्ते विजयाचा दावा करत असले तरी आतून चाचपणी करत कुठल्या भागातून किती मतं मिळाली असतील याचा अंदाज घेत आहेत. आता सर्वांनाच वेध लागले 4 जूनचे. तोपर्यंत राजकारणाच्या चर्चा ऐकत राहण्याशिवाय पर्याय नाही.